नमस्कार मंडळी, तर ही आसा तांबडी भाजी आणि त्याचीच मी आज त्याची भाजी करून तुमकां दाखवतले. पयलीं काय केलें माहिती, भाजी बरी मस्तपैकी नीट करून घेतलंय, धुतलंय. ताका माती जास्त आसता, सो खूब वेळा धुवची लागता. आतां आदोळीवर बसतय आनी ही चिरतय, मस्तपैकी बारीक चिरूची लागता, मग ती चवीक पण छान लागता. तर भाजी चिरून झालेली असा म्हटलं कांदो चिरूक घेऊया. कांदो पण बारीक चिरूचो लागता, मग त्याची चव बरी येता. तर जेवढे जास्त कांदे घालशाल ना तेवढी ती भाजी मस्त लागता आणि वाढता पण. त्यामुळे मी ना एक मोठो कांदो घेतले जो मी या भाजयेत घातले. आता ना ह्याच्यामध्ये मिरची उभी कापले आणि ही बारीक करतले आणि या भाजयेत घालतले. आता मी एका सेपरेट कढईमध्ये तेल घातलंय आणि त्या तेल गरम जातकच त्याच्यामध्ये लसूण घातले. लसूण ना बरो भाजूचो लागता त्याच्यामध्ये, गोल्डन होईपर्यंत लालसर झालो ना एकदाचो, त्यानंतर ना त्याच्यामध्ये कांदो घालूचो लागता आणि कांदो पण बरो परतूचो लागता. आणि कांदो परतल्यानंतर जराशी मिरची घालूची लागता. मिरची घातल्यानंतर तुम्ही भाजी घालू शकता आणि भाजयेमध्ये वायच मीठ घालूचा. मीठ घातल्यानंतर काय होता माहिती, भाजी ती मुरता, जराशी एवढी जास्त असताना ती बारीक होता. आणि एकदाच त्याच्यात पाणी घालूचा तुमच्या अंदाजेप्रमाणे, थोडाच घालूचा कारण त्यांना जास्त तिका पाणीच सुटता. आणि मग खोबरा घालून एकदाची भाजी तयार होता.